आपण फिरताना दिसताय, काय परिस्थिती कशी वाटते?
नमस्कार, मी नाना सस्ते, मराठी चित्रपट कलाकार आणि सूत्रसंचालक. आमचे चुलते, त्याचप्रमाणे दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, माजी ज्येष्ठ सदस्य माळेगाव ग्रामपंचायत आदरणीय माननीय श्री अशोकराव सस्ते साहेब यांनी 2015 ते 2020 या कालखंडात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वर्षानुवर्ष रखडलेला ड्रेनेज सिस्टीमचा जो प्रोजेक्ट होता तो पूर्ण केला. त्याचबरोबर रस्त्याची कामे असतील, प्रत्येकाच्या सुखदुःखात कायम सहभागी आहेत. त्याचबरोबर वृक्ष लागवड असेल, नागेश्वर नगरमध्ये सतत वृक्ष लागवड करत राहिलेले आहेत. त्याचप्रकारे प्रत्येक कामामध्ये पुढाकार घेऊन साहेबांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जेवढा निधी आणता येईल तेवढा आणलेला आहे आणि हीच विकासाची कामे अशीच अखंडितपणे चालू ठेवण्यासाठी यावर्षी आमच्या काकी आदरणीय सौ प्रतिभा काकी अशोकराव सस्ते या उमेदवार आहेत आणि आम्ही सर्व काकींच्या तर्फे विनंती करतो की त्यांना प्रचंड प्रचंड मतांनी विजय करा. धन्यवाद.
आपण मागील काळामध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून एक काम पाहिलेलं आहे माळेगाव.
हो.
काय आता येणाऱ्या काळामध्ये विकासाचं विजन काय असणार नेमकं?
काही नाही, आता महिलांच्या ज्या समस्या आहेत किंवा मुलांच्या ज्या आहेत, त्यांना खेळण्यासाठी गार्डन्स पाहिजे असतात, मैदानी खेळ खेळण्यासाठी त्यांचं म्हणजे आरोग्य एक चांगलं राहावं त्याच्यासाठी काही शिबिरं घेण्यात येतील की त्यांना प्रोत्साहन मिळेल की आपण ह्याच्यातून एक चांगलं नागरिक तरी चांगला घडला पाहिजे. आणि ज्या लोकांच्या काही समस्या आहेत, लाईटच्या म्हणा, रस्ते नाही आहेत काही काही ठिकाणी, आणखी पाण्याचा दाब कमी दाबाने येणारा पाणी पुरवठा अगदीच कमी आहे. ह्या सगळ्या गोष्टी समस्या सोडवण्यासाठी मला जी दादांनी संधी दिली आहे त्या संधीचं माझ्याकडनं नक्की सोनं होईल. आणि ही सगळ्या मतदार बंधू भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही कब्बशी आणि घड्याळ या आपल्या पक्षाच्या दोन चिन्हावरती बटन दाबून भरघोस मतांनी मला विजयी करावं, हीच माझी प्रार्थना आणि विनंती आहे.
काय सांगाल, आता प्रचारामध्ये आपण फिरत आहात, काय परिस्थिती कशी वाटते?
चांगला आहे मतदारांचा रिस्पॉन्स आणि मला आशा आहे की नक्कीच कपबशी.